मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विजयराज शिंदे यांच्या मुलीच्या लग्नात लावली हजेरी. बुलढाणा येथील रेसिडेन्सी क्लब येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माजी आमदार तथा भाजपाचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांच्या मुलीच्या लग्नाला हजेरी लावली आणि वधूवरांना शुभेच्छा देत उपस्थितांचे मानले आभार. या शुभप्रसंगी मदत व पुनर्वसन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील, मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष तथा माजी मंत्री आनंदराव अडसूळ, मेहकर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात, सिंदखेड राजा मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे, बुलढाणा अर्बनचे संस्थापक राधेश्याम चांडक यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
पालकमंत्री आता मोकळे झाले.
हात काढा, हात, हात, हात.
आज मीटिंग होती ना DPDCची.
शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो वरुणेन्द्रमरुतो स्तुवन्ति दिव्यैः सावधान.
सिंधू सरस्वती गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांचं स्वागत करण्याची विनंती.
सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव चंद्रबलं तदेव. सावधान, सावधान.
आता सावधान सावधान घटिका.
हार्दिक आभार शिंदे परिवार आणि पाटील परिवाराच्या वतीने. आदरणीय.
यांचा विवाह चिरंजीव डॉक्टर निलेश श्री खंडेराव पाटील यांचे चिरंजीव यांच्यासोबत या ठिकाणी संपन्न होतोय. आणि या विवाह सोहळ्याकरता आमदार चैनसुखभाऊ संचेती, श्वेताताई महाले, तोतारामजी कायंदे, सचिनजी देशमुख, गणेशजी मांटे, सर्व नेते मंडळी देखील उपस्थित आहेत. मी सर्वांच्या वतीनं वधूवरांना शुभाशीर्वाद देतो, शुभेच्छा देतो. ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वराने त्यांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर द्यावं. त्यांच्या वैवाहिक जीवनात ज्या ज्या त्यांच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा असतील त्या ईश्वराने पूर्ण कराव्या. आणि आज ही जी दोन्ही कुटुंब सोबत आलेली आहेत, या दोन्ही कुटुंबांचा स्नेह असाच सातत्याने वाढत जावा. मी पुन्हा एकदा विजयराजींच्या वतीनं आपल्या सर्वांचं या ठिकाणी अतिशय मनपूर्वक स्वागत करतो. या विवाह सोहळ्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.